नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सर्वांच्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहोत भीमाशंकरच्या कुशीत वसलेले खांडसा गावी, म्हणजेच माझ्या भावाच्या मुलांच्या मामांकडे. चला मग निघूया आणि आपण त्या ठिकाणी पाहूया.
चला मग
त्यांनी मस्त खूप छान छान असे मासे सोडलेत, त्यांनी तलाव तयार केला आहे, तो सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. चला मग आता त्या ठिकाणी जाऊया.
तिथं आम्ही आता मेन रोडला लागलोय. आम्ही उशीर सोडलाय, आताच निघत. खूप गाड्या येतात इथून, पण आता काय आजकाल काय गाड्या येत नाही. तर हा बाबा खूप मस्त रोड आहे, एकदम हाय क्लास, टॉप क्लास. तर आता आम्ही लागलो आहोत मेन हायवेला. आम्ही सहा सात किलोमीटर पार करून तर आलो आहोत, पण अजून वीस तीस किलोमीटर अजून पुढे जायचं आहे आम्हाला. तर जाऊया चला, आम्ही पण तुम्हाला दाखवू खांडसा गाव कसं आहे. तर मित्रांनो, आम्ही आता अर्धा रस्ता पार केलेला आहे आणि इथेच आम्हाला दिसला आहे एक मंदिर. इथे पाहू शकता, हा साईबाबाचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्हाला आता पुढे जाऊन दाखवतो. हा पा पुढेच पण नाहीये, हा पा इथेच आला. हा बघा समोरच आहे, मस्त सुंदर मंदिर आहे हा. पहा तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही कशाला ठिकाणी आलो आहोत. आता इथे देवनारायण आईस्क्रीम आहे. इथे मुले बोलतात चला पप्पा आता आपण आईस्क्रीम खाऊया. तर चला आम्ही चाललो आता आईस्क्रीम खायला. हे बघा, आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला. हे बघा, हे पहा मित्रांनो, दिव्यांची आवडती अमेरिकन ड्रायफ्रुट्स आहे आणि मला आणि माझ्या बायकोला घेतलेले मावा मलाई आणि देवांग घेतलेले मिक्स घेतलेले. मित्रांनो, आता आम्ही लागलो कशाला खांड्यास रस्त्याला. आणि रस्त्याला बघा मित्रांनो, मला वाटतं इथे आसपास कुठे शर्ती होत्या. शर्तीसाठी बैल पण चालत बघा, तुम्ही टेम्पोने बैल बघू शकता, मस्त छान बैल आहेत. मला वाटतं ते शर्तीसाठी चालत वाटतं, ते
नाही आले असतील ते.
आले असतील ना.
हो
हो, मला पण तेच वाटतंय, पण काही ते हारलेत का जिंकलेत काय समजत नाही. त्यांच्या अंगावर गुलाल नाही, मग वाटतं ते हारलेत काय. काय तुला तसंच वाटतं आणि मला पण तेच वाटतंय.
हो, असंच वाटतंय.
जाऊ दे, पण ते गेले. बैल तर एकदम छान आहेत.
हो,
मित्रांनो पाहू शकता खूप सारं जंगल आहे इथे आणि या जंगलामध्ये खांडाचा राहिला रस्ता आहे. बघा मित्रांनो, खूप सारं जंगल मस्त एकदम.
मला वाटतंय हा भीमाशंकरचा डोंगर आहे. पप्पा, हा भीमाशंकरचा डोंगर आहे का?
हा बेटा, हा भीमाशंकरचा डोंगर आहे. हे असे तीन डोंगर आहेत. तीन डोंगर पार केल्यानंतर आपण भीमाशंकरला पोहोचतोय.
हा, आपण गेलो होतो ना, आपण ब्लॉग पण टाकला आहे ना, पण आपण पुण्यामार्गे गेलो होतो.
हा हा त्यावेळेस तुम्हाला मी पुण्यामार्गे घेऊन गेलो होतो, पण इकडनं सुद्धा आपण पायी पायी जाऊ शकतो.
गाडी नाही नेत आहेत?
गाडी नाही, गाडी इथे खांडस आहे, खांडसला गाडी इथे आपल्याला पार करावी लागते आणि मग पायी पायी आपण तीन घंट्यामध्ये पोहोचतोय भीमाशंकरला.
हो काय?
खूप छान आहे रस्ता एकदम, ट्रॅकिंगसाठी खूप छान आहे.
हो, आपण यायला पाहिजे कधीतरी एकदा परत.
बघू येऊया आपण एक दिवस आणि त्याचा ब्लॉग पण ह्या आपल्या चॅनलवर टाकूया.
हो हो, टाकायला पाहिजे आपल्याला.
तुला काय वाटतं मला? हां
पण पापा, तुम्ही इकडे आलेले आहेत तुम्ही कधी?
हो, मी तर मला वाटतंय सात ते आठ वेळा मी इकडे या साईडने भीमाशंकरला गेलेलो आहेत.
हो काय?
हां
होता मी वेदूंच्या मामांच्या घरी. हा पा, हा घर आहे.
मित्रांनो, हा पहा भीमाशंकरचा सुंदर डोंगर. हा तुम्हाला झुमकट थोडा दाखवतो मी. खूप सुंदर आहे. आता थोडं धुकं आलंय म्हणून थोडासा अंधुक अंधुक दिसतंय.
ते बाप्पा आता काजूच्या झाडावरून काजू काप काढतायत. पहा, तिथे एक मोठा काजू आहे, तो मम्मीने दाखवलाय, तो काढतायत, तो पडला. हा बघा काजू ना, मी उचलतो. घे बाबू, ठेव ठेव. हे पहा, आम्हाला किती काजू भेटले ते. वा, किती मस्त काजू आहेत.
हा पहा, खूप आणि खूपच मोठा हा काजू झाड आहे. इथे सुद्धा काजू झाड दिसतो तुम्हाला समोर. आणि इथे हा तलाव आहे. आता इथे थोड्याशा वेळा आपण खाना टाकणार आहोत, तो त्यावेळेस तुम्हाला मासे दाखवेल मी. आता सुद्धा थोडेफार मासे आलेत, तुम्हाला पाणी आलं दिसत असेल. थोड्यात आपण मासे टासाठी खाना टाकणार आहेत, त्यावेळेस तुम्हाला दाखवेल जवळून. हे पहा, इथे सुंदरसा तलाव आहे. तलावामध्ये मासे सुद्धा आहेत. आता बघा इथे का खायला टाकायला लावलं आहे. आता तुम्हाला मासे पण दिसतील बघा. जसे तुम्ही खायला टाकाल तसे मासे इथे येतील बघा. तसे मासे आले बघा. हे बघा, इकडे खायला टाकायला लावलं आहे. हे बघा, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो मी. हे बघा, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. हे बघा,
हे कसले उडतात झाला.
हे बघा कसे एकदम मस्त.
पाणी जसं असं याचा असताना ना, स्वच्छ असताना सगळं दिसलं असतं ना.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे मस्त एकदम.
शेवाली मुलं हे झालं पाणी हिरवं झालं ना, हिरवं झालं पाणी.
हम्म. मित्रांनो पहा, मासे मोठे झालेत. आता यानंतर हे मासे विकले जातील. इथे खाणं टाकतोय आणि इकडे सर्व बघायला आलेत बघा. तुम्ही सुद्धा येऊ शकता पाहण्यासाठी मासे. हे पहा, मस्त मासे आहेत हे बघा. मित्रांनो हे पहा, आता सूर्य पण मावलेला आहे आणि आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आता आम्ही खांडसगाव सोडलेलं आहे आणि चला आता आम्ही पुढचा प्रवास तुम्हाला दाखवू आम्ही.
इथे आहे खांडस गावचा चेरोबाचा मंदिर. इथे जुना मंदिर होता, पण तो तोडून नवीन मंदिर बांधायची सुरुवात केली आहे. इथे तुम्ही पाहू शकता. हा पहा, इथे सुंदर असे प्रोजेक्ट पण चालू आहे. याचं नाव तर मला माहीत नाही, पण खूप सुंदर बिल्डिंग्स आहेत इथे. हे पहा, त्याच बिल्डिंगच्या बाजूला हा पहा एक सुंदर असा रिसॉर्ट पण आहे. तुम्ही इथे येऊ शकता मजा करण्यासाठी. उन्हाळ्याच्या सुट्टीत तुमच्या मुलांना सुट्टी असली की आमच्यासारखी आम्ही पण येऊ कधीतरी ह्या रिसॉर्टवरती फिरायला.
रिसॉर्टचं नाव आहे भीमा.
मी आता जाताना तुम्हाला भीमाशंकरचे हे मोठे मोठे डोंगर तुम्हाला दाखवतो. हे पहा, खूप मोठे डोंगर आहेत, तुम्ही पाहू शकता किती मोठे आहेत हे पहा.